ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीस प्रत्यक्ष मतदानाचा दिवस जो आहे तो पंधरा एक दोन हजार एकवीस. मतदान सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी चालू होईल, तर संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत मतदान चालू असेल. अधिकारी मित्रांनो, मतदान हे मुक्त आणि निष्पक्षपाती निवडणूक व्हावी यासाठी आपली खबरदारी आहे आणि ही खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. मतदान सुरू होण्यापूर्वी जोडपत्र सहामधील घोषणापत्राचे आपण स्पष्टपणे वाचन करावे. नवे मतदान यंत्र वापरण्याच्या परिस्थिती उद्भवल्यास जोडपत्र सहा अ प्रतिज्ञापत्राचे पुन्हा वाचन करावे. जोडपत्र सहा अ मतदानाचा प्रारंभ होण्यापूर्वी मतदान केंद्राध्यक्षाने करावयाचे घोषणापत्र असते. मतदान अधिकाऱ्याची मतदान केंद्रावरील कर्तव्य व कामे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मतदान पहिला मतदान अधिकारी मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीचा प्रभारी. मतदार यादीमध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड अथवा मार्किंग नाही याची खात्री मतदान होण्यापूर्वी मतदान प्रतिनिधींना करून द्यावी. मतदाराचे नाव मतदान यादीमध्ये शोधणे, मतदाराचे नाव मोठ्याने वाचन व दाखवणे, निवडणूक आयोगाने विहित केलेले पुरावे, एपिक व इतर पुरावे, मतदाराची ओळख पटविण्याची जबाबदारी मतदान अधिकारी क्रमांक एकची असेल. पहिला मतदान अधिकारी याने आव्हानित व प्रदत्त मतदार अस असल्यास मतदान केंद्राध्यक्षाकडे पाठवावे. सरपंच पदासाठी एक व प्रभागातील निवडून द्यावयाच्या संख्येची व मतदान करण्याची माहिती द्या. पुरुष मतदार तिरपी रेष तर स्त्री मतदार तिरपी रेष व अनुक्रमांकाला गोल करावे. झालेल्या मतदानापैकी स्त्री व पुरुष मतदारांची संख्या काढावी. आता चिन्हांकित मतदार यादीचा नमुना जो आहे तो अशा पद्धतीचा असणार आहे. यानंतर मतदान अधिकारी क्रमांक दोन यांचे कर्तव्य काय आहे? मार्कर पेनचा प्रभारी याला असं म्हटलं जातं या अधिकाऱ्यांना. मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर मार्कर पेन पक्की शाईची खूण किंवा डाग नाही हे तपासावे. मतदार नोंदवही व्ही एम वन मतदार नोंदवहीतील अनुक्रमांक, मतदाराची सही किंवा अंगठा घेणे, ओळखीच्या पुराव्याची नोंद सेरा कॉलममध्ये घ्या. मतदार मतदारास मतदान चिठ्ठी देणे व मतदार यादी व नोंदवहीतील अनुक्रमांक लिहिणे.
त्याचबरोबर मतदाराने मतपत्रिकेत भंग केला नाही किंवा सही किंवा अंगठ्यास नकार दिला तर मतदान चिठ्ठी देऊ नये. मतदार नोंदवहीत नोंद घेतल्यानंतर मतदान प्रक्रियेस भंग केल्यास मतदार करू मतदान त्याला करू देऊ नये. मतदान चिठ्ठी परत घ्यावी व रद्द केल्याविषयी नोंद घ्यावी. मतदार केंद्रवहीत स्वाक्षरी करण्यास प्रतिबंध अशी नोंद करून संबंधित मतदाराची स्वाक्षरी घ्या व त्यापुढे आपली स्वाक्षरी करावी. केंद्राध्यक्षांनी याची नोंद केंद्राध्यक्ष दैनंदिन न चुकता घ्यावी. त्याचबरोबर जर प्रदत्त मतदार आल्यास त्याची नोंद नमुना व्ही एम दोनमध्ये घ्या. बाणफुलीच्या साहाय्याने मतदान करण्यास सांगावे. घडी घातलेल्या मतपत्रिका केंद्राध्यक्षाकडे जमा करावी याबाबत सांगावे. चिठ्ठी देण्यापूर्वी मतदाराच्या बोटावर मार्करशाहीच्या पेन तपासावी. त्यानंतर दुसरा मतदार अधिकारी याने मतदार संपल्यावर मतदान नोंदवही शेवटच्या नोंद खाली लाल रंग रेष मारावी व मतदान समाप्त झाल्याची नोंद करून नोंदीसमोर उपस्थित मतदार प्रतिनिधी, मतदान अधिकारी क्रमांक दोन व केंद्राध्यक्षाची सही घ्यावी. कंट्रोल युनिटवरील टोटल बटन दाबून व्ही एम एकमधील मतदार व ई व्ही एममधील मतदार यांची जुळणी होते का हे तपासावे. त्यानंतर आता बघूया तिसरा मतदान अधिकारी यांचं काय काम आहे. कंट्रोल युनिटचा प्रभारी असं ज्यांना म्हटलं जातं. दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याने दिलेली मतदान चिठ्ठी ताब्यात घेणे, शाईच्या खुणेचे बाबत खात्री करावी, नियंत्रण युनिटचे म्हणजेच बॅलेटचे बटन दाबून मतदान यंत्र सुरू करणे, त्यानंतर मतदाराला मतदान कक्षात जाण्याची परवानगी व मतदान केलेबाबतची खात्री करावी. आता मतदान केंद्राध्यक्ष जे काही आहेत या ठिकाणी फार महत्त्वाची भूमिका बजावत असतात. मतदान केंद्रात पोहोचण्यासाठी मार्ग व साधन व वेळेचे निश्चित आराखडा याची माहिती करून घ्या. मतदान यंत्र संबंधित कक्षात ठेवणे, साहित्य उघड्यावर राहणार नाही याची काळजी व ई व्ही एमची जबाबदारी घेणे, पोलिसांच्या ताब्यात साहित्य देऊन मतदान केंद्र सोडता येणार नाही. सर्वस्वी जबाबदारी ही मतदान केंद्राध्यक्षाची व संपूर्ण टीमची आहे. मतदान अधिकारी कोणत्याही परिस्थितीत स्थानिक लोकांच्या आश्रयाला जाणार नाही. मतदान केंद्रात बुरखाधारी महिला मतदार येणार असतील तर तर्जनीवर शाई तसेच ओळख पटवण्यासाठी महिला अधिकारी टीममध्ये आहे की याची खात्री करावी. मतदान युनिट व नियंत्रण युनिटची जोडणी लक्षपूर्वक करावी. दिनांक चौदा एक दोन हजार एकवीस रोजी मतदान केंद्राची रचना करून रंगीत तालीम करावी. तर मॉप पॉल मतदानाच्या पूर्वी सकाळी सहा वाजता पंधरा एक दोन हजार एकवीसला सुरू करावे.
आव्हानित आक्षेपित मतदार, प्रदत्त मतदार, अपंग, अंध मतदार, वयाबाबत साशंकता असलेले मतदार याविषयी कार्यवाही. मतदानाचा मतदानास सुरुवात सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी. कोणताही मतदार मतदान न करता निघून जाऊ नये याची दक्षता घ्यावी. मतदानाची टक्केवारी दर दोन तासांनी द्यावी व नोंद ठेवावी. व्ही एम थ्रीच्या प्रतीत मतदान प्रतिनिधी शेवटच्या शेवटी देणे. नियंत्रण युनिटचे क्लोज बटन बंद करण्यास विसरू नये. विविध प्रपत्र भरणे. बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट वेगळे करून संबंधित पेट्यांमध्ये ठेवणे. मतदान साहित्य जमा करणे. मतदान केंद्रात प्रवेशाचा हक्क जो काही आहे तो बघा. निवडणूक कर्तव्यावरील अधिकारी आणि कर्मचारी, मतदार, उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी. प्रत्येक उमेदवाराचा एक वेळी एकच मतदान प्रतिनिधी असू शकतो. आयोगाने प्रातिनिधिक केलेली व्यक्ती आणि निरीक्षक यांनाच मतदान केंद्रामध्ये प्रवेश करण्याचा हक्क आहे. मतदाराबरोबरील कडेवरील मूल हेही सुद्धा येऊ शकते. अंध अपंग मतदाराबरोबर आलेली व्यक्ती, मतदान केंद्राध्यक्षाने निर्देशाप्रमाणे ओळख पटविण्यासाठी आलेली व्यक्ती, पोलीस अधिकारी गणवेशात असो वा नसो मतदान केंद्रात प्रवेश करण्याची परवानगी देऊ नये. उमेदवाराचा सुरक्षा कर्मचारी यांना प्रवेश देण्यात येऊ नये. मतदान प्रतिनिधी कोण असावेत? मतदान प्रतिनिधी हा सर्व मतदार सर्वसाधारणपणे त्याच यादीतील असावा. मोबाईल वापरास प्रतिबंध, धूम्रपानास प्रतिबंध करावा. एकाच वेळी एक उमेदवाराचा एकच प्रतिनिधी मतदार केंद्रात असावा याची दक्षता घ्या. अतिरिक्त प्रतिनिधी नेमू शकतो. केंद्राध्यक्षांनी दिलेले ओळखपत्र त्यांच्याजवळ असणं आवश्यक आहे. मतदानापूर्वी दीड तास अगोदर ते हजर राहणं आवश्यक आहे. उशिरा आगमन किंवा सहभागी होऊ देणं हे न देणं हे केंद्राध्यक्षावरती सर्वस्वी अवलंबून आहे. विविध नमुन्यात नेमणूक पत्र मात्र त्यांच्याकडे असणं आवश्यक आहे. प्रतिज्ञापत्रावर मतदान केंद्राध्यक्ष सक्षम स्वाक्षरी करावी. नेमणूक पत्र जपून ठेवावे. नेमणूक पत्राविषयी सांशक संशय नमुना सह्यावरती पडताळणी करावी. प्रतिनिधीकडील मतदार यादी बाहेरील घेऊन जाण्यास परवानगी नाही. मतदान प्रतिनिधी बसण्याची जागा कुठं त्या प्रतिनिधींना आपण बसू द्यायचं. मतदान यादीचे चिन्हांकित प्रतीचे प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या मागे. मतदारांचे कुठल्याही परिस्थितीत चेहरे दिसू नयेत. इकडे तिकडे वावरण्याचे त्यांना मुभा देऊ नये. धूम्रपान किंवा भ्रमणध्वनीस सक्त मनाई करावी. त्याचबरोबर वृत्तपत्र प्रतिनिधी, छायाचित्रकार. मतदान केंद्रातील छायाचित्रे घेण्यास कुठल्याही प्रकारची मुभा नाही. मतदान केंद्राबाहेरील रांगेचे छायाचित्र घेण्याची फक्त मुभा आहे. मतदार आपल्या मत ई व्ही एमवर मतदान करत असताना छायाचित्रास मुभा देऊ नये. मतदाराने ओळख म्हणून सादर करावयाचे पुरावे. कोणकोणते पुरावे असायला पाहिजेत? नंबर एक, पासपोर्ट, वाहन परवाना, आयकर विभागातील ओळखपत्र, पॅन कार्ड, केंद्र शासन, राज्य शासन, सार्वजनिक उपक्रम, सार्वजनिक स्वराज्य संस्था, खाजगी कंपन्या अथवा कारखाने यांचे कर्मचारी यांनी दिलेले फोटो ओळखपत्र, राष्ट्रीयकृत बँक, पोस्ट ऑफिस, किसान कार्ड यांचे खातेदारांचे फोटो असलेले पासबुक, स्वातंत्र्य सैनिक यांचा फोटो असलेलं ओळखपत्र, राज्य निवडणूक आयोग निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्याच्या आधीच्या तारखेपर्यंत सक्षम प्राधिकाऱ्याने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, विमुक्त भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग इत्यादींसाठी फोटोसहित दिलेले प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या फोटोसहित अपंगत्व दाखला, मालमत्तेसंबंधी कागदपत्रे इत्यादी नोंदणी खत जे फोटोसहित असावेत. राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्याच्या आधीच्या तारखेपर्यंत दिलेले रेल्वे पास जे फोटो असलेले ओळखपत्र आणि शस्त्रास्त्र परवाना, निवृत्त कर्मचाऱ्याचे फोटो असलेले पासबुक, निवृत्त कर्मचाऱ्याच्या विधवा अवलंबिता व्यक्ती यांचे फोटो असलेले प्रमाणपत्र, वयस्कर निवृत्त वेतनधारक यांच्या विधवा आणि त्यांच्या फोटो असलेले ओळखपत्र, परिवहन प्राधिकरण केलेला वाहन परवाना, आयोगाने ज्या दिवशी निवडणूक कार्यक्रम निर्गमित केला असेल त्या दिवशीच्या आदल्या दिवशीपर्यंत देण्यात आलेली शिधापत्रिका, मतदान केंद्राध्यक्षास मतदाराची ओळख समाधानकारकरित्या पटेल असे कोणतेही कागदपत्र या ठिकाणी आपण मतदान मतदारास पुरावा म्हणून इथे आपण वापरू शकतो. इथे काही फोटो दर्शविलेले आहेत. अपवादात्मक बाबीमध्ये ज्याला आपण चॅलेंज वोट असतं मत म्हणत असतो, आक्षेपित मत असं म्हटलं जातं. मतदारांच्या ओळखीबाबत उपस्थिती मतदान प्रतिनिधींनी आक्षेप घेतल्यास प्रतिनिधीकडून आक्षेप शुल्क रुपये दोन जमा करून रीतसर पावती द्या. सादर केलेल्या पुराव्याच्या अंतिम तपासणीअंती मतदाराची ओळख पटत असेल तर तोच उमेदवार असल्याची खात्री होत असेल तर आक्षेप शुल्क जप्त करून त्या मतदारास मतदान करू द्यावे. मतदाराने ओळखीचे पुरावे सादर न केल्यास प्रतिनिधीचे शुल्क मिळाल्याबाबत स्वाक्षरी घ्या आणि मतदारास पोलिसाच्या स्वाधीन करा. मतदार यादीतील नाव जसे बाळू, बाळा, बाळासाहेब असे असल्यास ओळखपत्रावरील फोटो व प्रत्यक्ष मतदार याची पडताळणी करून मतदान करू द्यावे. वयाबाबत साशंकता असल्यास मतदाराचे प्रमाणपत्र घेणे व विहित नमुन्यात नोंद करावी. त्याचबरोबर अपंग, अंध मतदाराच्या सोबत्याचे प्रमाणपत्र अशा मात्र अशा सोबत्याचे सहाय्याने झालेले मतदान E V M number five नमुन्यात ठेवावे.
मतदान नोंदवही शेवटी शेरा कोष्टकी सोबत्याचे स्वाक्षरी असे शेरा लिहून आपण स्वाक्षरी करावी. आता बघा या ठिकाणी मतदान न करणारे मतदार. एखादा मतदार स्वतःची ओळख पटवून मतदानासाठी मतदान कक्षात गेला नंतर ऐनवेळी मतदान न करण्याचा निर्णय घेतला तर त्याला कोण कोणालाही मतदान करायचे नसल्यास तेव्हा त्या मतदारास बळजबरी करू नये व मतदान केंद्राध्यक्ष यांनी मतदान प्रतिनिधी यांच्या समक्ष मतदान कक्षात जाऊन पुठ्ठ्याने उर्वरित बटणे झाकून नोटा बटन दाबावे व तशी नोंद घ्यावी. ही अतिशय महत्त्वाची बाब लक्षात घ्यायला पाहिजे. शेऱ्याखाली संबंधित मतदाराची स्वाक्षरी घेऊन केंद्राध्यक्षांनीही स्वतःची संपूर्ण सही करावी व व्ही एम वन नमुन्यात ठेवावी. ही अतिशय महत्त्वाची बाब या ठिकाणी आपण लक्षात घेतली पाहिजे. मतदार नोंदवहीत सही करण्यास नकार देत असले देणारे मतदार. मतदारांनी सही करण्यास नकार दिला तर अशा मतदारास मतदान करू देऊ नका. मतदार नोंदवहीत शेऱ्यामध्ये सही करण्यास नकार दिला असा शेरा समोर लिहून त्याखाली मतदार व केंद्राध्यक्ष यांनी सही करावी. शेरा रकान्यातील मतदान स्वाक्षरी करण्यास तयार नसेल अशावेळी केंद्राध्यक्षांनी मतदार नोंदवहीच्या शेऱ्यामध्ये मतदाराने स्वाक्षरी केली नाही तसेच शेऱ्याच्या रकान्यातही सही करण्यास नकार दिला असे स्पष्टपणे नमूद करावयाचे असते. आता काही प्रदत्त मतं असतात बघा, याविषयी माहिती पाहूयात. एखादा मतदार मतदान करण्यासाठी आल्यास व मतदार कें नोंदवहीत तसेच चिन्हांकित मतदार यादीच्या त्याच्या नावाने यापूर्वी कोणीतरी मतदान केले असे त्याला निदर्शनास आल्यास अशा मतदारास त्याच्या ओळखीच्या बाबत पुरावे सादर करण्याची विनंती करा. सादर केलेल्या ओळख पुराव्याची खात्री पटल्यास त्यास मतदान करण्याची अनुमती द्यावी. मतदान यंत्रावर मतदान करू देऊ नये. अशा मतदारांनी नोंद व्ही एम टू मध्ये आपल्याकडे असलेल्या प्रदत्त मतपत्रिका द्या. मतपत्रिकेच्या मागे प्रदत्त मतपत्रिका असे लिहून मतपत्रिकेत नोंद केल्याची विनंती क मतदारास करावी. मतदाराने मतदान नोंदविल्यानंतर सदर मतपत्रिकेत केंद्राध्यक्षाने आपल्या ताब्यात घ्यावी. मतपत्रिका हिशोब फॉर्म व्ही एम थ्रीमध्ये विहित नमुन्यात अद्ययावत ठेवावा. मतदारास मत प्रदत्त मतपत्रिका देण्यापूर्वी व मतपत्रिकेच्या मागे आपल्या मतदान केंद्राचे विभेदक चिन्ह उमटवले व केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी केली आहे याची खात्री करावी. ई व्ही एम हाताळताना उद्भवणाऱ्या काही अडचणी व त्यावरील उपाय.
काय होत असतं, एखाद्या वेळेस ई व्ही एम मशीन हाताळताना थोडीशी अडचण निर्माण होते. बघा, एखाद्या वेळेस इनव्हॅलिड ऑप्शन असं जर आलं तर सी आर सी या क्रमाने बटणे दाबा, close, result clear. Link error जर या ठिकाणी आला असेल तर एल ई असं येईल, केबल व्यवस्थित जोडा, तो जोडलेला नसतो म्हणून दिसतं. आणि प्रेस्ड एरर पी ई असा आला असेल, बॅलेट युनिटचे बटन दाबले नाही असा त्या ठिकाणी खात्री होत असते.